हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना, मानाचा जय भीम. कशा तुम्ही? मीही छान आहे आणि तुम्हीही मजेत असाल आणि असायलाच पाहिजे. तर मी रीना आपल्या यूट्यूब चॅनल सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आहे रविवार, नेहमीप्रमाणेच रुटीन ठरलेलं आहे, काही नवीन नाही आहे. पण बघू शकता कपड्याचे तर पसारा. तर चार दिवस झाले आहे आपल्या सूर्योदयाचे काही दर्शन झालेच नाही, त्याच्यामुळे कपडे खूप सारे दिसत असतील. तर जे काही कपडे वाळले आहेत तर ते बेडवर आहेत, जे काही कपडे वले असतील ते स्टँडवर आहेत. तर चला हे आवराआवर करतो. चाय वगैरे सकाळी घेऊन झाला, नंतर आलो डायरेक्टच हे आवरून नंतर आम्ही बेडरूममध्ये आलो, कारण की एवढं सारा पसारा बघून काही मला काय रावलंच नाही. तर चला म्हटलं बेडरूमपासून स्टार्ट करूया. तर हे सर्व कपडे आता माझे चालू आहे ठेवणं. बेडरूममधून निघालो की मग नाश्त्याची काय आज तयारी केली नाही, सर लेट उठून झालं, त्यामुळे म्हटलं ठीक आहे आज नाश्ता बाहेरून बनवा. तर मस्त सांबार वडे गरमागरम असा बाहेरून नाश्ता मिळाला आहे. आणि चला तर म्हटलं तर सांबार वडे तसा नाश्ता करून घेऊया. पाऊस बाहेर चालूच आहे, त्यामुळे रुही रेनकोट लावून बाहेर खेळत होती, पण फायनली तिला आम्ही बोलावलं की नाश्ता वगैरे करून पुन्हा जा. तर तिच्या पप्पाने तिला भरवून दिलं. तर तिचं खाऊन वगैरे झालं आणि म्हटलं चला आता आपण नाश्ता करूया. तर माझा वगैरे नाश्ता झाला, तर ते तिला भरवत होते, त्याच्यामुळे त्यांना थोडासा वेळ झाला. तर ते आपले नाश्ता करत आहे. आज नेहमीप्रमाणे नॉनव्हेजचा बेत आहे, तर मीच बनवते भाजी. तर त्यांनी म्हटलं ठीक आहे मी बनवतो. तर असं आयतं जेवण मिळालं याच्यापेक्षा सुख कुठं आहे. तर असं कधी कधी नवऱ्याच्या हातचं आयतं मिळायला पाहिजे. तर यांनी घेतली भाजी बनवायला. तर खूप जण म्हणत असतील की ब्लॉगमध्ये दिसत का नाही, बघा त्यांना अनकम्फर्टेबल वाटते. तर ठीक आहे, हळूहळू सवय होईल ना ते ब्लॉगमध्ये दिसतील. तर आणि मी खूप जास्त फोर्स करत नाही तर की याल्स म्हणून, ठीक आहे, त्यांची इच्छा असेल तेव्हा ते तुम्हाला ब्लॉगमध्ये दिसतील. तर आता हा ब्लॉग मी इव्हनिंगचा स्टार्ट करत आहे. तर इव्हनिंगला हे भाजीपाला आणायला गेले, बघू शकाल पावसामुळे पूर्ण भिजून आले आहेत आणि 3-4 दिवस झाले असंच ते पाण्यामध्ये भिजत, त्याच्यामुळे त्यांची तब्येत काही बरी नाही आहे. तर त्यांना जेवायची इच्छा नव्हती, त्यामुळे ठीक आहे हलका फुलकासा ठीक आहे. तर मी याची मुंगाच्या डाळीचा इथं खिचडी बनवणार आहे. तर ते मी ते कुकर वगैरे ठेवलीच आहे. आणि कसं 4 दिवस झाले वर्किंगला ते पूर्ण भिजत आहे, त्याच्यामुळे त्यांनाही आणि मेन म्हणजे कसं त्यांना थंडी वगैरे जास्त काही सहन होत नाही, त्यामुळे लगेच त्यांची तब्येत खराब होते. पावसाळ्यात तर काही विचारूच नका तुम्ही, पावसाळा आणि हिवाळ्यात तर काही विचारूच नका, शिंका काय येतात ना तर काही सांगूच नका. आणि त्यांचे हात पाय पूर्ण सुजून जातात, त्यांना म्हणजे थंडीची खूप जास्त एलर्जी आहे. तर आणि तर मग तेल पूर्ण पाऊचमधलं तेल संपलं आहे. तर बघा पाऊचचे असे हाल, तुम्ही बायका खूप काटकसर करायला खूप भारी असतात बघा, थोडंसं वेस्ट गेलं नाही पाहिजे म्हणून पूर्ण असं करता. आणि मुंगाची डाळ मी अशी मुंगाची खिचडी खूप सिम्पल बनवणार आहे, त्याच्यामध्ये काहीच नाही आहे. 2-3 खडा मसाले ॲड करणार आहे, जसेच तमालपत्र, जसेच 2-3 खडे इलायची आणि बस जिरं मोहरी हळद मीठ आणि आपली मुंगाची डाळ आणि तांदूळ असे धुवून मी कुकर लावणार आहो. बस जास्त काय नाही, फिकीच बनवणार आहो.
तर मी तर कुकर मांडून देते. मेन म्हणजे यांना भाजीपाला आणायचं असं घरामध्ये कडधान्य होते, पण मेन कसं आहे, मुलांचा टिफिनचा प्रश्न, त्याच्यामुळे त्यांना भाजीपाला जाणं आवश्यकच होतं, त्यामुळे ते गेलेत. आणि मेन घरामधलं लाईटरही संपला, तर माहीत नाही एरवी होत कसं आहे माझ्या घरचं. उन्हाळ्यात वगैरे छान चालते, जसं पावसाळ्यात हिवाळा आला तेव्हाच लायटर खराब होतं. त्याच्यामुळे म्हटलं ठीक आहे, लायटरही घेऊन आले. आणि मेन म्हणजे यांना लाईटसुद्धा घ्यायचं, पण त्यांची तब्येत बरी नसते, त्यांनी काही गोष्टी आणल्या, काही गोष्टी नाही आणल्या. तर भाजीपालामध्ये काही गोष्टी आणल्या, काही नाही आणल्या. तर ठीक आहे म्हटलं, जे आणलं ते, कारण की पाऊस इतका चालू होता तर त्यांना म्हणणंही काही योग्य नव्हतं. तर चला मी हा भाजीपाला स्टोअर करतो. भाजीपाला पूर्ण ओला होता म्हणजेच. आणि कसा भाजीपाला म्हटलं महागाई खूप आहे, भाजीपाला 1000 रुपये पकडा, तुम्ही कुठंच जात नाही. त्याच्यामुळे ठीक आहे म्हटलं, भाजीपाला आपल्याला 8 दिवस स्टोअर करावं लागते, तर भाजीपाल्याची काळजी घेणं आपल्याला योग्य आहे, कारण की भाजीपाल्याची काळजी घ्यावंच लागेल. त्यामुळे ठीक आहे, मी कपडा असा पसरत ठेवला, छान भाजीपाला पुसून असा स्टोअर करते, जेणेकरून तोही जास्त कालावधीसाठी जावा. कमसे कम आठवडाभर तर आम्ही भाजीपाला स्टोअर करतो, त्यामुळे मी तो व्यवस्थित पुसून वगैरे तो ठेवायचा प्रयत्न करत आहे आणि रूमाची मदत करत आहे, कारण की पप्पाची तब्येत खराब असली ना तर ते माझ्याकडे तुम्हाला ब्लॉगमध्ये दिसत आहे, एरवी ते कधीच दिसत नाही, कारण की पप्पा आणि ते आपल्यातच असतात आणि मी नेहमी एकटीच राहते इकडं. आता कसं झालं त्यांची तब्येत, तर ते थोडंसं नाही का खूप जास्त आम्ही काळजी घेतो की आपल्यापासून दुसऱ्यांना होणं, त्याच्यामुळे ठीक आहे आपण थोडंसं अंतरच किंवा खूप जास्त काळजी पाळली तर बरं होईल. त्याच्यामुळे ते तुम्हाला आता या ब्लॉगमध्ये दिसत असेल. तर इथं माझं कुकर वगैरे मांडून झालं तर मी पाणी गरम करून घेते, म्हणजेच कोमट करून घेते, जेणेकरून आणि तब्येत खराब झाली किंवा पावसाळा स्टार्ट झाला तर आम्ही सहसा नाही का कोमट, कारण की 3-4 दिवसात लगातार पाऊस चालू आहे, त्याच्यामुळे पाणी नाही का कोमटच घेणं चालू आहे. तर मी तर पाणी कोमट करायला ठेवले आहे. तर म्हणजे भांडे वगैरे, आणि भांडे काय वाढत नाही, म्हणजे भांडे माझे तुम्हाला खिडकीमध्ये का कुठे दिसत असतील, आणि म्हणजे भांडे भरपूर निघतात तर भाडंसुद्धा नाही, त्याला ठेवायचे कुठे, तोही खूप जास्त प्रश्न पडतो. आणि स्वयंपाक वगैरे झालं की पुन्हा भांडे निघणारच आहेत, तर त्याच्यामुळे खूप जास्त प्रश्न पडतो. तो आज फक्त तर मी इथे सिम्पलच खिचडी बनवली आणि त्याच्यासोबत पापड. पापड काही फ्राय करणं नाही, असे भाजून देणं, कारण की तब्येत खराब असताना ऑइली वगैरे देणं काही योग्य नाही आहे. तर चला आता मी इथं भांडे वगैरे लावून घेते. आणि भरपूर भांडे माझ्या खिडकीमध्ये, कारण की पाऊसच चालू, भांडे काय वाळतच नव्हते, त्याच्यामुळे ते ठेवावं लागले. तर हे सर्व आवरून झालं की म्हटलं तर फॅनखाली मी तो भाजीपाला नाही का मस्तपैकी सर्व सुकत ठेवते, जेणेकरून फॅन ऑन करते तो भाजीपालाही लवकर सुकून जाईल. तिथं पाणी गरम बॉईल करून झालंच होतं, तर कोमट झाल्यानंतर पाणी मी बॉटलमध्ये भरून ठेवलं आहे. तर आता मी त्यांना जेवण वगैरे देतो आणि आम्ही हे जेवण करतो. भरपूर वेळ झाला आणि भाजीपालासुद्धा तोडायचा आहे, म्हणजे रविवारी म्हटलं तरी खूप जास्त कामातच जातो. तर आता हे इथं रोजचा अभ्यास चालू आहे आणि ते लेटून येत, कारण बरंच नव्हतं वाटत, तर पाऊस चालू त्याच्यामुळे ठीक आहे, आता सकाळी हॉस्पिटलमध्ये जाऊ. तर चला तर मी त्यांना जेवण देते, नंतर आम्हीही जेवण करून घेतो. भरपूर वेळ झाला आहे आणि मेन म्हणजे किचनमधले आणखीन माझे कामं बाकीचं आहे. मला वाटतं जेव्हा तेव्हा काम करून घेतलं तर थोडंसं सोयीस्कर होते, त्याच्यामुळे यांना जेवण दिलं मी बेडवर आणि आम्ही खाली बसणार आहो. तर सिम्पल खिचडी आणि पापडच आहे, बाकी काहीच नाही दिलं आहे, कारण त्यांना मेडिसन घ्यायची होती, त्याच्यामुळे म्हटलं ठीक आहे सिम्पल जेवण. चला तर मी ब्लॉग इथं सेंड करतो, भेटूया आणखी नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय. स्वतःची.